संबंध राज्यामध्ये आणलं जात आहे मला आनंद आहे की या विधेयकाला विरोध हा संबंध राज्यामध्ये त्याची सुरुवात कुठे झाली असेल तर ती सांगली जिल्ह्यामध्ये झाली आणि एका अशा जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये वसंतदादा असतील ज्या जिल्ह्यामध्ये राजाराम बापू असतील आणि त्याचा पूर्वीचा इतिहास जर सांगायचा सा झाला तर अगदी क्रांतीसिंह नाना पाटलांपासून डी बापूंपासून हा इतिहास या जिल्ह्याने संबंध राज्याला दाखवून दिलेला आहे मला विश्वास आहे की या जिल्ह्यातून ज्या वेळेस आपण या लढ्याला सुरुवात केलेली आहे हा लढा राज्यातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहचवण्याचं काम आपल्या सर्वांच्या माध्यमातून झालं पाहिजे असा विश्वास सुद्धा मी आज या ठिकाणी व्यक्त करतोय आदरणीय जयंत पाटील साहेबांनी हे विधेयक ज्या वेळेस भवनामध्ये आणलं जाणार होत त्यावेळेस या विधेयकाच्या संदर्भामध्ये आम्हाला माहिती दिली होती आमच्या सर्वांचं ठरलं होत की प्रत्येक पक्षाच्या वतीने मग काँग्रेस असेल शिवसेना उद्धव साहेबांचा पक्ष असेल आपल्या पक्षाच्या माध्यमातून असेल तीन तीन लोक या विधेयकावर बोलतील पण सत्ताधारी पक्षाने हे विधेयक माणसांना कळू नये या भावनेनं विरोधी पक्षातल्या नेत्यांना सुद्धा पुरेसा वेळ या विधेयकावर बोलण्यासाठी दिला नाही किंबहुना लोकांपर्यंत कमीत कमी माहिती या विधेयकाच्या बाबतीमध्ये कशी पोचेल याची खात्री आत्मशासन शासन काम करताना घेत पण जयंत पाटील साहेबांचं भाषण चालू असताना त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये एक सांगितलं कि ज्या वेळेस पी चिदंबरम साहेब ईडीच्या आणि इन्कम टॅक्सच्या संदर्भातला कायदा बनवताना बरीच त्यांचीच लोक म्हणत होती या कायद्याचा चुकीचा वापर केला जाईल गेला पंधरा वर्षातला कार्यभार आपण बघतोय कायदा पी चिदंबरम साहेबांनी आणला आणि सर्वात आधी तुरुंगात कोण गेला असेल तर त्यांनाच तुरुंगात त्या कायद्याच्या माध्यमात जावं लागलं जयंत पाटील साहेबांनी उदाहरण सांगितलं की प्रत्येक शेवटच्या टर्म मध्ये अशा चुका होत असतात आता ही सुद्धा शेवटचीच टर्म आहे आता याचा पटका भविष्यात कुणाला बसणार आहे हे मला सांगायची आवश्यकता नाही पण आपण बघतोय लोकशाही मूल्य ही पायाखाली तोडवली जात आहेत लोक उद्या आपली एखादी मागणी घेऊन शासनाच्या विरोधात भांडायला लागली तर शासनानं यांना अडवण्यासाठी हे विधेयक आणलेलं आहे भाईंनी सांगितल्याप्रमाणे ते विधेयक आम्ही सुद्धा वाचलं तर त्यामध्ये नक्षलवाद याची व्याख्याच दिली गेली नाही किंबहुना नक्षलवाद कुणाला ठरवलं जाऊ शकत याची व्याख्या दिली गेलेली आहे आज सांगली शहरामध्ये असेल सर उद्या रस्ते खराब आहेत म्हणून आंदोलन करायची वेळ आली शासन ऐकून घ्यायला तयार नाही असं वाटायला लागल्यानंतर लोकांचा जनप्रक्षोप होऊ शकतो अशा काळामध्ये त्यांना सुद्धा नक्षलवाद ठरवण्याचं धोरण या विधेयकामध्ये आणलं गेलेलं आहे मी फार लांब जात नाही पंजाबच्या सीमेवरती हरियाणाच्या सीमेवरती शेतकरी आंदोलनाला बसले आपल्या मागण्या मान्य होत नाहीत म्हणून त्यांनी सगळे रस्ते बंद केले आणि ते रस्ते बंद केल्यानंतर ज्या वेळेस आंदोलन हटायला ना तयार नाहीत असं सांगितलं गेलं त्यावेळेस याच शासनातल्या काही लोकांनी त्या आंदोलकांना दहशतवादी ठरवलं नक्षलवादी ठरवलं आता हे पंजाबच्या सीमेवरती जर होऊ शकत असेल तर उद्या किरण दरवाढ म्हणून मी तुमच्या कारखान्यावर आंदोलन घेऊन आलो तर शासन शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या मागण्यांना सुद्धा नक्षलवादी किंवा आतंकवादी ठरवायला मागे पुढे बघणार नाही अशा पद्धतीचं विधेयक आज आपल्या राज्यामध्ये घेऊन घेतलं जात आहे त्यामुळं मगाशी केलेल्या सूचनेप्रमाणे किरण तटे आपण सांगितल्याप्रमाणे हे आंदोलन फक्त गांधी चौकातच उभं राहिलं आणि गांधी चौकातच तो संपलं असं होता पुतळ्याजवळ हे आंदोलन आपल्याला जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये घेऊन जावं लागेल